तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो पिंजरा मांडायला दुसरे ओढ्याला. हे बघा, इकडं ओढा आहे मगा, इकडं आलो पिंजरा मांडाय. तर झालं आपलं पिंजरा बांधून, हे बघा. तर चला जाऊ मांडायला. हे बघा मित्रांनो, इथे जायचं आहे पहिला पिंजरा मांडाय. तर चला जाऊ बघू. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय पहिला पिंजरा. हे बघा, चला जाऊ दुसरा पिंजरा मांडाय. इथं जायचं आहे दुसरा पिंजरा मांडाय. हे बघा, इथं. इथं मांडायचं मित्रांनो दुसरा पिंजरा. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय दुसरा पिंजरा. तर चला जाऊ तिसरा पिंजरा मांडाय. इथं तिसरा पिंजरा मांडायचा आहे मित्रांनो. हे बघा इथं. हे बघा मित्रांनो, इथं मांडला तिसरा पिंजरा. तर त्याला झाकून ठेवू. मग वेळेस इथून तीन पिंजरं चोरी गेलं. तर चला जाऊ चौथा पिंजरा मांडाय आता. इथं जायचं चौथा पिंजरा मांडायला आता. तर चला, हे बघा इथं. हे बघा, चौथा पिंजरा मांडला इथं, मांडायचा इथं.
हे बघा, इट मांडलाय चौथा पिंजरा. चला झाकून ठेवू त्याला. चला जाऊ पुढला पिंजरा मांडाय. इथे मांडू पाचवा पिंजरा. हे बघा इट. मित्रांनो, काटा घुसला पार काटा इथं. बाबा इथं काटा इथं. हे बघा, इट केली जागा. यो मांडू इथं. चला जाऊ पुढला पिंजरा मांडाय. हे बघा, इट मांडलाय. इट शेवटचा पिंजरा मांडायचा. हे बघा इट. इट शेवटचा पिंजरा मांडू. It it पुढं मांडू या. तिथं जागा नाही चांगली, इकडं मांडू पुढं. हे बघा इट. झाकून ठेवू त्यालाही. चला, झालाय मांडून. आता या उद्या सकाळी बघू किती गुत्त्या किती नाही. हे बघा, झाकून ठेवलाय. यावं सकाळी. चला. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो पिंजरा काढायला सकाळी. हे बघा, तर चला जाऊ काढाय पिंजरं. बघू किती खेकडी उचल्या किती नाही. चला, इट जायचा आहे पिंजरा काढाय पहिला. हे बघा. हे बघा, इट काल झाकून ठेवलं, बघू तिच्यात आहे का नाही. मित्रांनो, पिंजरा जड आहे म्हटल्यावर खेकडी आहे चांगल्या. बघा मित्रांनो खेकडी. बघा मित्रांनो, खेकडी कशा आहे बघा. चांगल्या मोठ्याल्याच खेकड्या. चला जाऊ पुढला पिंजरा काढायला. इट जायचं दुसरा पिंजरा काढायला. हे बघा, it it मांडलाय, झाकून ठेवलं काल मित्रांनो पिंजरा सगळं, कारण का इथून चोरी गेलं आमचं पिंजरा त्या दिवशी.
बघू याच्यात किती आहे मित्रांनो. दोन आहे, दोन का तीन काहीतरी वाजते आहे. हे बघा, दोनच आहे मित्रांनो, पण चांगले आहे मोठाले. हे बघा. चला जाऊ पुढला पिंजरा काढाय. इट जायचं आहे तिसरा पिंजरा काढायला. हे बघा इठ्ठा. हे बघा मित्रांनो, इथे ती चांगल्या खेकड्या भरपूर आहे इथे ते. बघा. चला जा पुढला पिंजरा काढाय. इथं चौथा पिंजरा काढायचा आहे. हे बघा, इथं मांडलाय इथं. हे बघा. बघू आहे का नाही तिच्यात. आहे मित्रांनो, हे बघा चांगल्या खेकड्या. हे बघा, चांगल्या खेकड्या हे बघा. चला जा पुढला पिंजरा काढाय. इथं पाचवा पिंजरा काढायचा आहे. हे बघा. मित्रांनो, आया त्या चांगल्या खेकडी. हे बघा, हे बघा, आया बऱ्याच खेकड्या बघा, चांगल्या खेकड्या. तर चला जाऊ शेवटचा पिंजरा काढाय. इथं शेवट पिंजरा काढायचा बघा. इथं लय गाळा आहे मित्रांनो इथं. हे बघा इथं, इथं शेवटचा पिंजरा काढायचा आहे.
हे बघा मित्रांनो, चांगल्या खेकड्या. तर चला जाऊ पिंजरे, एक पिंजऱ्यात घ्या सगळ्या खेकडे. चला. हे बघा मित्रांनो, आवड्या खेकडे गुतल्या. तर कोणला खेकडे लागत्या व्हाया तर कमेंट करा. मटमटाला खेकडे भेटतील तुम्हाला. हे बघा, चांगल्याच खेकडे, एकदम ताज्या आणि फ्रेश मटमट्याला खेकड्या सगळ्या. हे बघा, कमेंट करा कोणला खेकडी लागते व्हाया तर. हे बघा.